आरोप किंवा इतक्याच टीका करून उद्धव ठाकरे थांबले नाहीत, तर भाजपनं जी मतांची चोरी केलेली आहे ती लपवण्यासाठी भाजपचा आटापिटा सुरू असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलं. तर जनादेश धुडकावणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नये असा पलटवार मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलाय. आपण पाहूया.
अमेरिका वगैरे नंतर, देशाचं संकट नंतर बघू, पण आधी भाजपावरचं संकट आणि झालेली मतांची चोरी जी पकडली गेले ती कशी लपवता येईल ह्याचा हा आटापिटा चाललेला आहे, हे उघड उघड दिसतंय. म्हणून एकूणच मी सर्व जनतेला आवाहन करतो आहे की जे काय चाललंय हे तुम्हाला पटतंय का?
लोकांच्या प्रेमाची चोरी करतो, लोकांच्या मनाची चोरी करतो म्हणून लोक आम्हाला मतदान करतात. आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती, ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं. त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं हे आम्हाला शिकवावं यापेक्षा काय दुर्दैव आहे.
दरम्यान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून जे राज्यभर आंदोलन करण्यात आलेलं होतं, या आंदोलनावर सत्ताधाऱ्यांनी कशी टीका केली ती टीका आपण पाहूया.
उद्धव ठाकरेंनी तर ह्याबद्दल भ्रष्टाचार आणि या विषयाबद्दल बोलू नये. तो दरोड्यांचा मालक आहे, श्री चारशे वीस आहे. उद्धव ठाकरेचं घरच भ्रष्टाचारावर चाललेलं आहे. ज्या देवेंद्र फडणवीसांमुळे तुझ्या नवीन मातोश्रीमध्ये जाऊन राहतोयस ना, ते देवेंद्र फडणवीसांची खूप कृपा आहे.
उबाठा गट आणि उद्धव ठाकरे आज म्हणे mahayuti सरकारच्या विरोधात मोर्चा काढतायत. त्यांनी मोर्चा काढावाच, पण त्याचबरोबर जनतेच्या मनात असलेल्या काही प्रश्नांना आज उद्धव ठाकरेंनी उत्तर दिली पाहिजे. आपण मंत्रालयाची पायरीसुद्धा आपल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात किती वेळा चढलात आणि नियमित मंत्रालयात का गेला नाहीत याची उत्तरं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी आज मोर्चाच्या जाताना आधी जनतेला दिली पाहिजेत आणि मग मोर्चाचं नेतृत्व त्यांनी केलं पाहिजे.